या बातमीपत्राचे प्रमुख प्रायोजक प्लॅटिनम मॉल इंद्रधनु, सोलापूर. सोलापुरातील सर्वात प्रतिष्ठित इंद्रधनु सोसायटीचा नवीन भव्य कमर्शियल प्रोजेक्ट आता रेल्वे स्टेशनच्या अगदी शेजारी, शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी.
प्रभाग क्रमांक 16 मधून काँग्रेसनं आपलं संपूर्ण पॅनल पालिका निवडणुकीत उभं केलं आहे. विकासाचे मुद्दे हाती घेत आणि परिसरातील समस्यांच्या निराकरणाची ग्वाही इथून मतदारांना देण्यात येत आहे. दरम्यान प्रभाग क्रमांक 16 मधील काँग्रेस उमेदवार सीमा यलगुलवार, नरसिंह आसादे, बिल्किस सय्यद, नरसिंह कोळी यांनी शिवाजीनगर, शोभानगर यासह परिसरातून होम टू होम प्रचार करत मतदारांशी संवाद साधला. पक्षाची आणि महाविकास आघाडीची भूमिका पटवून देण्यात आली. काँग्रेस उमेदवारांना मतदानाचं आवाहन करताना प्रभागाच्या सर्वांगीण विकासाचं वचन यावेळी नागरिकांना देण्यात आलं. दरम्यान न्यूज प्लस चॅनलशी संवाद साधताना प्रभाग क्रमांक 16 मधून काँग्रेसचे चारही उमेदवार मोठ्या मताधिक्यानं विजयी होतील असा विश्वास व्यक्त करण्यात आला.
मी सीमा मनोज यलगुलवार, प्रभाग क्रमांक 16. त्याचप्रमाणे 16मध्ये नरसिंगजी कोळी सर, दफेदार मॅडम आणि श्री आसादे सर असं आमच्या चौघांचं पॅनल आहे काँग्रेसकडून. विशेष म्हणजे आम्ही आज उच्च शिक्षित आहोत. मी एका शाळेत मुख्याध्यापिका आहे. त्याचप्रमाणे दफेदार मॅडम आणि आसादे सर हे सुद्धा रिटायर्ड मुख्याध्यापक आहेत आणि कोळी सरांचा व्यापार आहे. तर असे सुशिक्षित उमेदवार आम्ही या पॅनलमध्ये आहोत. तर सर्व नागरिकांचं स्वागत होतं आहे, म्हणजे आमचं स्वागत होतं आहे आणि उच्च शिक्षित आणि निष्ठावंत काँग्रेसचे सर्व आम्ही वर्षानुवर्ष कार्य करतो. त्यामुळे ते नक्कीच आमची दखल घेत आहेत आणि छान प्रतिसाद आहे की सध्याच्या काळात निष्ठावंत लोकांची गरज आहे, त्यामुळे छान प्रतिसाद आहे.
मी आसादे सर, या प्रभाग 16 अ मधून काँग्रेस पक्षाच्या महाविकास आघाडीच्या वतीने अधिकृत उमेदवार आहे. माझ्यासोबत ब मधून दफेदार मॅडम आहेत, क मधून सीमा यलगुलवार मॅडम आहेत आणि ड मधून नरसिंग कोळी साहेब आहेत. आमच्या या प्रभागामध्ये जिथं जिथं आम्ही जातो त्या ठिकाणी नागरिकांचा अतिशय उत्तम प्रतिसाद मिळतो आहे. या या सगळ्या वातावरणातून आमच्या चौघांचाही पॅनलचा विजय निश्चित आहे असा आम्हाला वाटतो. आणि विशेष म्हणजे या भागामध्ये काँग्रेसचं काम अतिशय चांगल्या पद्धतीने झालेलं आहे. खासदार प्रणितीताई शिंदे यांचं देखील काम चांगल्या झालेलं आहे. शिंदेसाहेबांचं काम झालेलं आहे. या कामाच्या पावती, त्याचबरोबर या ठिकाणी विद्यमान नगरसेवक म्हणून कोळीसाहेबांचं काम देखील वाखाणण्याजोगे झाले असल्यामुळे प्रतिसाद मोठ्या प्रमाणात मिळत आहे. विशेष म्हणजे या प्रभागामध्ये पाण्याची समस्या आहे.
ती भारतीय जनता पक्षाचं सरकार महानगरपालिकेमध्ये असताना ते पाणी देऊ शकले नाहीत अशी नागरिकांची वरड आहे. त्याचा निश्चितच फायदा आम्हाला मिळतो. भाजप सेना हे वेगवेगळे लढत आहेत आणि त्याचबरोबर राष्ट्रवादी पण वेगळे वेगळे लढत आहेत आणि त्यांच्या वेगवेगळ्यामध्ये आमचा काँग्रेसचा जो मतदार आहे आमच्या पाठीशी खंबीरपणे उभारलेला आहे आणि स्वतःची प्रतिमा व्यक्तिमत्व म्हणून देखील आमच्या पाठीमागं काही समाज खंबीरपणे उभा आहेत. म्हणून येणाऱ्या 15 तारखेला जनता निश्चितच आमच्या बाजूने कौल देईल आणि निश्चितच काँग्रेसचा झेंडा या इंद्रभवनच्या महानगरपालिकेमध्ये फडकेल असा आमचा आत्मविश्वास आहे.
मी नरसिंग कोळी गेल्या 2002पासून सातत्य 20-22 वर्ष झाला मला इथले नागरिक मला स्वीकारला आणि मला काम करण्याची संधी दिली. यंदाही माझ्या कामाच्या पावतीच्या रूपाने मला आशीर्वाद देत आहे. आम्ही कुठं चाललो तिथं सर्वांचा उत्स्फूर्तपणा आम्हाला प्रतिसाद आहे. त्यांचा स्वागत सत्कार खरं आम्ही कुठं गेलो, तुम्ही कशाला येता, तुमचं काम पाहून आम्ही तुमच्याशी आक्रोशात आहे, तुम्ही येऊ नका. येणाऱ्या उद्या 16 तारखेला विजय निश्चित काँग्रेस पक्षाचा राहील, चारीचे चारी उमेदवार निवडून येईल, याची आम्हाला लोकांनी ग्वाही दिला. आताचं काय हे BJP शिवसेनेचे लोक गुंडशाही लोक कार्यकर्त्यांना दमदाटी, मतदारांना आम्हीच दाखवणं असा प्रकार चालू आहे. त्यात बी आमचे मतदार प्रभाग 16चे मतदार कुणाही असे भूलतापाला बळी न पडता काँग्रेससोबत राहणार हे मला पूर्णपणे गॅरंटी आहे. आणि मागेही असंच होत होता इलेक्शन इथं, त्याला भीक घालत नाही मतदार माझे सर्व.
इथला मतदार धर्मनिरपेक्ष भूमिकेला साथ देणारा असून विजयाचा गुलाल आम्हीच उधळणार असा विश्वास सीमाताई यलगुलवार यांच्यासह अन्य 3 उमेदवारांनी व्यक्त केला.